The Daily Update News.
स्कूल ऑफ स्कॉलर्स यवतमाळ येथे उन्हाळी प्रशिक्षण शिबिर. स्थानिक स्कूल ऑफ स्कॉलर्स यवतमाळ येथे विविध खेळांचं उन्हाळी प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. त्या दरम्यान विद्यार्थ्यांना कॉम्बो पॅक देण्यात आला होता. त्यामध्ये क्रीडा, self defence, karate, skating, rollball, संगीत, चित्रकला, अटल लॅब ॲक्टिव्हिटी यांचा समावेश आहे. वन चाइल्ड वन इन्स्ट्रुमेंट हा स्कूल ऑफ स्कॉलर्स मधला पहिलाच प्रयोग या ठिकाणी यशस्वी झालाय. यामध्ये विद्यार्थ्यांना संगीतातले वैयक्तिक इन्स्ट्रुमेंटमध्ये पारंगत होण्यासाठी विशेष तयारी त्यांच्याकडून करून घेतली. त्यांच्यामध्ये ट्रेकिंग, ॲडव्हेंचर ट्रेनिंगचं विविध ॲक्टिव्हिटीचा समावेश यामध्ये करण्यात आला होता. उन्हाळी प्रशिक्षणाच्या या समारोपीय प्रसंगाकरिता प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस विभागातील कर्तव्य दक्ष अधिकारी शीतल मालते मॅडम यांनी विद्यार्थ्यांना उपस्थित राहून मार्गदर्शन केले व मोबाईलपासून दूर राहा असे संदेश त्यांनी दिला आहे. उन्हाळी प्रशिक्षण यशस्वी करण्यासाठी शारीरिक शिक्षक प्रमुख संजय कोल्हे, पंकज शेलोटकर, अभिजित पवार, महेश गहुकार, रोशना घुरडे, हर्षा इंगळे यांनी विशेष प्रयत्न केले. प्राचार्य रीना काळे, उपप्राचार्य जागृती गंडेसा, सुपरवायझर सायली कशाळकर, प्रशासकीय अधिकारी श्रीकांत ठाकरे यांनी या प्रशिक्षणाचे भरभरून कौतुक केले. शिबिर यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षक व कर्मचारी वृंदांनी अथक परिश्रम घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.